दादा नमस्कार.
नमस्ते.
आपला परिचय द्या ना थोडासा.
माझा आता परिचय द्यायचा म्हणजे समीर भाई इस्लामपूर.
कसं काय आजचं, कसं काय या मैदानामध्ये, उंबरवेड्याच्या मैदानात कसं काय येणं झालं?
येणं झालं म्हणजे महबूब आणायचंच होता आपला शर्यतीला. तोपर्यंत आमचे मित्र आहेत ना समनाथ दादा, यांचा कॉल आला की बोलले वांगणीच्या फायरच्या नक्क्या करायच्या समीर भैया, आणि ते तुमच्याशिवाय काही सरळ होणार नाही, त्याचा थोडा प्रॉब्लेम आहे पायाचा पुढच्या. तर बोललो ठीक आहे, ती पनवेलला बैल घेऊन येणार होते. मी त्यांना बोललो नको एवढ्या लांब खर्च होईल तुमचा, मी सामान घेऊन येतो पत्रीचं, मग देतो इथंच करून बोललो.
दादा नक्कीच कुठेतरी ना खर्च म्हणजे तुम्ही पनवेल पण भरपूर लांब आहे आणि आजचं मैदान पण होता, तुम्ही पण आले, चांगला असा योग घडून आला. आपला म्हणजे किती वर्षाचा अनुभव आहे आणि तुम्ही हा हा व्यवसाय करता, किती म्हणजे कोणता वय होता त्यापासून तुम्ही सुरुवात केली या आपल्या व्यवसायाला?
हा व्यवसाय म्हणजे हा आमचा पिढ्यानपिढ म्हणजे खानदानी धंदा आहे आमचा हा. आणि मी करायला लागून मी वयाच्या 15 वर्षापासून हे काम करतोय पत्रीचं.
कसं काय असतं पत्रे आणि नखे यांच्यामध्ये फरक काय असतो?
ह्यांच्यामध्ये म्हणजे कसं होतं, जे शेतीला जी बैल चालतात त्यांचा फरक वेगळा असतो आणि शर्यतीच्या बैलांचा कसा प्रॉब्लेम असतो, बैल म्हणजे पहिले बैल मातीत असायचं या 5 वर्षाच्या मागं, तर या पाच पाच वर्षात कसं तर काळानुसार बदल झाल्यामुळे बैल लोक काय करतात, कोब्यावर मॅटवर बांधतात. मॅटवर कोब्यावर बांधला की बैल नक्कीला जास्त चोळतो, चोळला की त्याला पत्री लावल्याशिवाय पर्याय नसतो.
आणि नक्कीच काय असतं नक्कीच?
नक्कीच म्हणजे कसं बैल बैठी असला, बैल घरीच असला महिना 2 महिने बांधून तर थोड्या थोड्या नक्क्या वाढतात बैलाच्या.
आपल्या या नख्या आणि पत्र्या लावल्यामुळे काय म्हणजे फरक काय पडतो बैलामध्ये?
लावले पत्र्यांचा फॉल्ट असा असतो, बैल जर नक्कीला चोळला ना तर बैल काय करतो, अड्ड्यात आणल्यानंतर खालून पळतो एक 500-600 फूट, नंतर पुढे आला की स्वतःकडे जरा गती कमी करतो किंवा खड्यात चालताना जरा टिपकत चालतो आणि कडक जमिनीवर चालत नाही, मातीत जातो बैल पत्रीला आला असला तर.
नक्कीच. दादा आपला परिचय तर तुम्ही दिलाय. ज्यांना भेटायचं असेल म्हणजे कोणत्या बैलाची पत्री झाली, नक्या झाले करायचे असेल तर म्हणजे कोणत्या ठिकाणी भेटायला लागेल?
बैल पनवेलला आणावं लागतील.
पनवेल आणायला लागतं. दादा आपला नंबर द्या ना.
माझा नंबर 9373976235.
दादा नक्कीच असे तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये अशी तुमची उत्कृष्ट अशी कामगिरी करीत जा. चांगल्या चांगल्या नंदीना तुम्ही तर चांगलं चांगलं म्हणजे पाच पत्र लावतात. कोणत्या म्हणजे अशी कोणकोणते बैल आहेत तुमच्याकडे?
आता म्हणजे मी सांगून काय फायदा नाही, पण सगळी टॉपची जी बैल आहेत ना, एक नंबरची, एक नंबर पासून म्हणजे मला काय सगळी बैल एक नंबरचीच वाटतात, का तर प्रत्येकाला आपापला नंदी प्रत्येकाला प्यारा आहे, बरोबर?
नक्की नक्की.
माझं काम आहे, मी ते काम मी प्रामाणिकपणे करतो. मग भले तो कुठलाही बैल नाही, किती सगळ्यात टॉपचा बैल आला तरी शेवटचा, पण सगळ्यात टॉपची जी बैल असते ती माझ्याकडेच असतात.
दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक. असेच तुम्ही पुढे जात राहा आणि असेच आमच्यावर प्रेम असू द्या. धन्यवाद तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
धन्यवाद. तुमचा युट्यूब चॅनल असाच चालत राहावा.
धन्यवाद.